एखाद्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आपल्याच पक्षातल्या नेत्याचा टांगापलटी करेल का? काँग्रेसमध्ये असं घडतं. अंतर्गत कलहाची काँग्रेसी परंपराच ती. मविआ सरकारच्या काळात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी आपले सख्खे काँग्रेसी नेते नितीन राऊत यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. कारण नानांना राऊतांना मिळालेलं मलईदार खातं ऊर्जा मंत्रीपद हवं होतं. नितीन राऊत यांच्या ऊर्जा खात्यातील महाजनकोमध्ये गैरव्यवहाराचा आरोप नाना पटोलेंनी केला होता. राऊतांची चौकशी व्हावी अशी विनंतीही माजी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. मुख्यमंत्र्याची गादी उबवायची स्वप्न पाहणारे, स्वकीय नेत्यांना न सोडणारे सत्ता पिपासू सत्तेत कोणते शॉर्ट सर्किट घडवतील कल्पना करून पहा. सत्य आणि तथ्य आम्ही मांडत राहूच. विचार तुम्हाला करायचा आहे.